आज आपण या व्हिडिओमध्ये देशातील सर्व आधार कार्ड धारकांसाठी भारत सरकारची अर्थात केंद्र सरकारची आधार जारी करणारी संस्था युनिक आयडेंटिफिकेशन ऑथॉरिटी ऑफ इंडियाने एक अत्यंत महत्त्वाची तर दुसरी आनंदाची व दिलासा देणारी बातमी दिली आहे. त्याबद्दलची संपूर्ण सविस्तरपणे माहिती देणार आहोत, तरीही आपण हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, आजच्या काळात देशातील सर्वच नागरिकांसाठी आधार कार्ड हे विश्वसनीय आणि महत्त्वाचा ओळखीचा पुरावा मानला जातो, कारण जवळपास सर्व सरकारी सुविधांचा लाभ मिळवण्यासाठी आधार कार्ड हे अत्यंत आवश्यक आहे. याशिवाय सरकारने PAN card, ration card, gas connection, KYC, driving licence व तसेच बँक खात्याशी देखील आधार कार्ड लिंक करणे अनिवार्य केले आहे. त्यामुळे आधार हे सर्वात महत्त्वाचे सरकारी दस्तावेज बनले आहे. अशातच केंद्र सरकारची संस्था Unique Identification Authority of India म्हणजेच UIDAI ने आधार कार्ड बाबतीत एक महत्त्वाची बातमी दिली आहे. 1 नोव्हेंबर 2025 पासून आधार कार्ड अपडेट करण्याच्या नियमांमध्ये मोठा बदल करण्यात आला आहे. महत्त्वाचे म्हणजे आधार जारी करणारी केंद्र सरकारची संस्था UIDAI ने आधार कार्ड अपडेट करण्याच्या शुल्कात म्हणजेच फी मध्ये देखील बदल केला आहे. नंबर 1, आधार कार्ड मध्ये नाव, पत्ता, जन्मतारीख म्हणजे date of birth, mobile number, email ID इत्यादी अपडेट करण्यासाठी आता तुम्हाला 75 रुपये फी द्यावी लागणार आहे. याआधी म्हणजे यापूर्वी फक्त 50 रुपये शुल्क द्यावे लागत होते. नंबर 2, फिंगरप्रिंट म्हणजेच बोटांचे ठसे, आयरिस स्कॅन आणि फोटो यासारख्या बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी आता तुम्हाला 125 रुपये द्यावे लागतील. आधी बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी फक्त 100 रुपये द्यावे लागत होते. नंबर 3, आधार कार्ड रिप्रिंट करण्यासाठी आधार केंद्रावर 75 रुपये शुल्क लागेल, तर ऑनलाईन साठी 40 रुपये फी द्यावी लागणार आहे. मात्र चांगली व दिलासा देणारी बातमी म्हणजे 5 ते 7 आणि 15 ते 17 वयोगटातील मुलांच्या आधार कार्ड मध्ये बायोमेट्रिक अपडेट करण्यासाठी 1 रुपया देखील द्यावा लागणार नाही. सरकारने ही प्रक्रिया पूर्णपणे मोफत म्हणजे पूर्णपणे फ्री मध्ये केली आहे. सर्व आधार कार्ड धारकांसाठी दुसरी आनंदाची बातमी म्हणजे आता तुम्हाला नाव, पत्ता, जन्मतारीख किंवा मोबाईल नंबर अपडेट करायचा असेल किंवा मोबाईल क्रमांक बदलण्यासाठी आणि यासारख्या इतर कामांसाठी आधार केंद्रावर जाण्याची गरज नाही. ही सर्व कामे आता तुम्हाला कुठेही न जाता ऑनलाईन पद्धतीने घरबसल्या करता येणार आहे. दुसरे महत्त्वाचे म्हणजे आता फक्त फिंगरप्रिंट म्हणजे बोटांचे ठसे किंवा आयरिस स्कॅन सारख्या बायोमेट्रिक माहिती अपडेट करण्यासाठीच तुम्हाला आधार केंद्रावर जावे लागेल. शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 पासून आधार कार्ड मध्ये नाव, पत्ता, जन्मतारीख आणि मोबाईल नंबर अपडेट करण्यासाठी तुम्हाला आधार केंद्रावर जाण्याची अजिबात गरज नाही. ही संपूर्ण प्रक्रिया आता ration card, passport, driving licence, MNREGA card, जन्माचा दाखला किंवा पॅन कार्ड सारख्या लिंक केलेल्या सरकारी रेकॉर्डच्या डेटाबेसमधून स्वयंचलित पद्धतीने पडताळणी केली जाईल, ज्यामुळे तुम्हाला या प्रक्रियेसाठी आता कागदपत्र अपलोड करण्याची गरज नाही. लक्षात ठेवा, हा नवीन नियम शनिवार 1 नोव्हेंबर 2025 पासून देशामध्ये लागू करण्यात आला आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.